नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये छोट्याशा कपड्यापासून हँडबॅग बनवूया. कोणतेही कट न करता जसा हा कपडा आहे त्याच कपड्याचा वापर करून व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. मेजरमेंट दाखवते मी. 8.5 इंच हा असा कपडा घेतला आहे मी, कारण माझ्याकडे याच कपड्याची झीप अशी आहे, त्याच मापाचं मी कापड घेतलेलं आहे. म्हणजे एक्स्ट्रा दोन्ही बाजूला थोडं थोडं आहे, कारण ती नंतर मी कट करणार आहे. 8.5 म्हणण्यापेक्षा तुम्ही 8 इंच, तुमच्याकडे झीप किती मापाचे आहे त्या मापाचे घ्यायचे. आता इथं मी उंचीला 16 घेतलेला आहे, 8 बाय 16 हा असा कपडा घ्यायचा. 8 इंच रुंदीनी उंची 16 इंच. आता इथं मी अस्तरसुद्धा घेतलेला आहे, इथं सुद्धा मी ब्लाऊज पीसचाच वापर केलेला आहे. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आमच्याकडे कॅनव्हास नाही आहे किंवा प्लॅस्टिक बोरी किंवा शॉपिंग बॅग हाच वापर करायचा का, अजून काय ऑप्शन नाही काय? त्याच्यासाठी सांगते, तुमच्याकडं जुने ड्रेस, ओढणी किंवा जुने काही असलं तरी तुम्ही त्याचा वापर करू शकता. बघू शकता तुम्ही, इथं माझ्याकडे एक जुना ड्रेस होता, इथं मी त्याचा वापर करत आहे. किंवा प्रत्येक जणीकडे कॅनव्हास असतंच असं नाही, किंवा प्लॅस्टिक गोणी किंवा फोम याचा न वापर करता हे एक ऑप्शन आहे बघा. हा असा आतमध्ये जुना कपडा घातला तरी पर्स अगदी छान होते. मी इथं माझ्या जुन्या ड्रेसचा कपड्याचा वापर करत आहे. हा असा सेंटरमध्ये ठेवून मग खाली मेन फॅब्रिक आणि वरती अस्तर ठेवून असं शिलाई मशीनवरती चारही बाजूनं शिलाई मारून घ्यायची. घरात जे अवेलेबल आहे त्या गोष्टींचा आपण वापर करायचा आणि नवीन वस्तू शिकण्यासाठी ह्या अशा गोष्टींचा वापर केला तरी चालेल. फोम किंवा कॅनव्हास आणायची काहीही गरज नाही. आता ही चैनसुद्धा माझ्याकडे जुन्या एका बॅगचीच घेतली आहे मी. ज्या घरात वस्तू आहेत त्यांचाच वापर करून मी अजून भरपूर सारे असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की पहा. आता हे कसं जोडायचं ते मी शिलाई मशीनवरती दाखवते. आपण जुन्या ड्रेसचा कपडा घेतला आहे तो सेंटरमध्ये ठेवायचा आणि हा मेन फॅब्रिक आहे तो वरती ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायची, चारही बाजूनं शिलाई मारून घ्यायची. आणि एक्स्ट्रा कपडा तुमचा उरत असेल तर तो कट करून घ्यायचा साईडचा.
या बॅगला एकही कट न करता बॅग सहज तुम्ही शिवू शकता. जर मैत्रिणीने तुम्ही पहिल्यांदा जरी बघितला तरी शिवू शकता. 8 बाय 12चा असा कपडा घ्यायचा आणि फक्त झीप, एवढ्यामध्ये ही बॅग तयार होते. इथं बघू शकता माझ्याकडे थोडासा एक्स्ट्रा कपडा होत आहे, कारण मी घेते वेळीच थोडा एक्स्ट्रा कपडा घेतला होता. आता ही त्यानंतर झीप जोडून घ्यायची. झीप पण जोडताना एकदा सांगतो कसं जोडायचं. अगोदर हा रनर काढून घ्यायचा झीपमधून, कारण बऱ्याच वेळी मैत्रिणी पहिल्यांदा म्हणजे शिवत असतात, ट्राय करत असतात असे व्हिडिओ, तेव्हा नेमकं त्यांना झीप जोडायला जमत नाही. त्यासाठी बघ कसं बघा, ही आपण बाहेरच्या बाजूला अशी झीप येते, अशी परतून घ्यायची, त्याच्यावरती सिलाई मारायची आणि दोन्ही बाजू आपण अगोदर ठेवून बघायचं, नंतर जोडायचं. ही अशी एक सिलाई मारली, त्याच्यानंतर हे असं परतून घ्यायचं आणि त्याच्यावरती टॉप सिलाई मारून घ्यायची. याच प्रकारे मी दुसऱ्या साईडला पण झीपचा भाग जोडून घेतला या साईडला. यामध्ये आता रनर अडकून घेऊया. दोन्ही भाग असे सेम जोडल्यानंतर रनर सुद्धा लगेच घालू शकतो. बघा, हे आता घालून झाल्यानंतर बॅग परतून घ्यायची. कुठेही कट मारायची गरज नाही, काही नाही, अगदी सोप्या पद्धतीने बॅग तुम्ही शिवू शकता. आणि त्यानंतर मी असा कपडा एक घेतला होता, त्या बॅगला साईडला थोडंसं हँड पण नाही पण थोडंसं हातामध्ये धरण्यासाठी अशी म्हणून, आता ते सुद्धा मी शिवून घेतलेलं आहे तिथं. आता हे असं फोल्ड करून घ्यायचं. बघा, त्या झीपच्या वरच्या बाजूला एक 1.5 इंच जागा सोडायची आणि नंतर अशी झीप थोडी खाली घेऊन बघू शकता तुम्ही, मी इथं दाखवत आहे. हे अशा प्रकारे वरती जागा सोडून आता हे मी शिवून घेतलं आहे त्याच कापडापासून, हे आतमध्ये ठेवून घ्यायचं, म्हणजे आपण बॅग परतल्यानंतर ते बाहेरच्या साईडला येते. हे अशा प्रकारे ठेवून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही, मी चॉकनं असं ड्रॉ सुद्धा करून घेतलंय, म्हणजे शिलाई दिसत नाही यासाठी, ती अशी फक्त शिलाई मारायची. आणि खालच्या साईडला एक अर्धा इंचचा असं फोल्ड करून त्यावरती शिलाई मारायची, जास्त नाही, फक्त अर्धा इंच.
खालून अर्धा इंच टिक मार्क करून घ्यायचं. त्या बाजूलाही सेम करून घ्यायचं तसंच. जास्त फोल्ड करायचं नाही कारण आपण एकदम छोटी बॅग बनवत आहे. अशा प्रकारे फोल्ड करून मग त्याच्यावरती सिलाई मारायची, कुठेही कट करायचं नाही. या बॅगेला एकही कट नाही, फक्त आयताकृती कपडा घेऊन झीप जोडून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, ही अशी सिलाई मारून घेतली. दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच प्रकारे शिलाई मारून घ्यायची. दोन्ही बाजूला शिलाई मारल्यानंतर दुसऱ्या अस्तरच्या कपड्याचा वापर करून मी बघू शकता तुम्ही हे असं जोडून पायपिंग करून घेतली त्याला. म्हणजे अशामुळे बॅगला फिनिशिंग सुद्धा येतंय आणि दिसायला सुद्धा बॅग छान दिसते. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे मैत्रिणींनो. माझा सांगण्याचा किंवा तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा प्लीज आणि कमेंट करत जावा. आता बॅग ही पूर्णपणे तयार झाली आहे, पाहू शकता. आता परतून घ्यायची, कारण तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला काम करण्याची सुद्धा अजून उत्साह येतो. बघू शकता तुम्ही या प्रकारे बॅग तयार झालेली आहे. तुम्ही दुपारच्या वेळेला तुमच्या मुलीला मुलाला आणायला स्कूलला जात असाल तेव्हा घराची चावी, मोबाईल, पैसे, रुमाल एवढं सहज या बॅगेमध्ये मावू शकतं आणि सहज तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. एवढी छोटी बॅग आहे. या अशा प्रकारे बॅग तयार आहे. कोणताही कॅनव्हास, फोम किंवा प्लॅस्टिक गोणीचा न वापर करता जुन्या कपड्याचा वापर करून ही अशी बॅग बनवली आहे. आणि ही बॅग तुम्हाला जर उपयोग नसली तर तुम्ही या बॅगेला फोल्ड करूनही ठेवू शकता. या प्रकारे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.